नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी मागच्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला पारिजातकाच्या पानाचं आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक महत्त्व सांगितलं आहे. आज मी तुम्हाला पारिजातकाचीच माहिती सांगणार आहे, परंतु फुलाचं आयुर्वेदिक महत्त्व सांगणार आहे की फुलं आपल्याला पाण्यामध्ये घेतल्यानंतर त्याचा आयुर्वेदिक आपल्या शरीरासाठी किती फायदा होतो हे आपण जाणून घेऊया. चला तर मग त्याचा फायदा कसा होतो ते पाहूया.
सुंदर अशी पारिजातकाची फुलं आपली खाली पडलेली आहेत, कारण ती सकाळी सकाळी खाली पडतात. खूप नाजूक असतात ती फुलं. तिला केशरी रंगाचा असा दांडा असतो, त्यामुळे ते खूप आकर्षक दिसतात. आपण ती सर्व वेचून घेऊया. शक्यतो झाडावरून ती तोडता येत नाहीत. झाड हलवले की सडा पडतो, त्याप्रमाणे ती फुलं पडलेली असतात खाली. आणि फुलं वेचून झाली की मी तुम्हाला त्या फुलांचे महत्त्व सांगते.
आपली फुलं सगळी वेचून झालेली आहेत. सुंदर अशी फुलं दिसत आहेत आणि सुंदर असा मंद मंद वास येत असतो त्यांचा. अगदी मंद वास खूप सुंदर वाटतो पारिजातकाचा आणि पारिजातकाची फुलंही दिसायलाही खूप सुंदर असतात. आता या फुलांचं महत्त्व जाणून घेऊया. आपल्याला ही फुलं जून महिन्यापासून मिळायला लागतात. जून ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत किंवा ती ऑक्टोबरपर्यंतही थोडी आपल्याला मिळत असतात. तर आपण 3 महिने यांचा आयुर्वेदिक उपयोग आपण करायचा आहे. जशी ती देवाला खूप शुभ मानली जातात, विष्णूला ती वाहिली जातात किंवा बाळकृष्णाला वाहिली जातात. मी एक मागे व्हिडिओ अपलोड केलेला आहे पारिजातकाच्या फुलांचा. पारिजातकाचे महत्त्व सांगितलेले आहे. पारिजातकाची ही पानं आहेत, मी तुम्हाला पानं दाखवते. पानं ही खूप रखरखीत असतात, अशी चरचरीत असतात मागून आणि पुढून. ह्या पानांचा काढा करून कसा प्यायचा आणि त्याचे उपयोगही मी सांगितलेले आहेत. तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात. ह्या पानांचा काढा खूप गुणकारी आहे किंवा खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तसेच ते फुलांचंही महत्त्व आहे, म्हणून मी तुम्हाला आज फुलांचा व्हिडिओ दाखवण्याचा एक प्रयत्न करते आहे. ही फुलं आपल्याला जूनपासून मिळायला लागतात आणि ही फुलं विष्णूला वाहिली जातात. जे म्हणतात असं की समुद्रमंथन जेव्हा झाले तेव्हा समुद्रमंथनामधून काही वनस्पती बाहेर पडल्या आणि त्या वनस्पतींमधली ही एक वनस्पती आहे, म्हणून ही खूप अध्यात्मातही तिचं खूप जास्त महत्त्व आहे आणि आयुर्वेदातही खूप तिचं जास्त महत्त्व आहे. जेव्हा आपल्याला पावसाळ्यामध्ये सर्दी खोकला होतो तेव्हा सर्दी खोकल्यासाठीही ह्या फुलांचा खूप जास्त उपयोग केला जातो किंवा सर्दी खोकला आपला निघून जातो.
किंवा स्त्रियांना मासिक पाळीचे प्रॉब्लेम असतात, मासिक पाळी मागे पुढे होते किंवा मासिक पाळी जेव्हा जाते 40शीनंतर ती जाण्याचा वेळ असतो त्यावेळेला मोनोपॉजचा त्रास होतो स्त्रियांना, तो त्रासही ह्या फुलांमुळे कमी होतो. किंवा ह्या फुलांचा जर तुम्ही अर्क घेतला तर तोंड येणं कमी होतं, डोळ्यांचा चष्मा लागलेला असेल डोळ्यांना किंवा नंबर असेल डोळ्यांना तर डोळ्यांचा नंबर देखील निघून जातो. मोतीबिंदू असेल तर मोतीबिंदूही निघून जातो. डोळे लाल होत असतील काहींचे, डोळे लाल दिसत असतात तर तो देखील त्रास होतो. किंवा पाळी लांबणे, पाळी मागे पुढे होणे हे देखील त्रास कमी होतात. त्यानंतर ह्या फुलांनी असे बरेचसे त्रास आपल्याला जे असतात की बारीक सारीक त्रास, आपण त्यासाठी डॉक्टरांकडे जातो आणि खूप महागड्या गोळ्या घेतो, तर हे असे त्रास ह्या फुलांमुळे कमी घेतात. अगदी सोपा उपाय आहे, तो कसा करायचा मी सांगते. आता तुम्ही म्हणाल की ही फुलं फक्त 2 ते 3 महिने मिळतात, तुम्ही ह्या फुलांची साखरही करून ठेवू शकता. ती साखर कशी करायची हे देखील मी सांगेन, परंतु आधी आपण ह्या फुलांचा अर्क म्हणजे ह्या फुलांचं पाणी कसं तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवते. हा मी एक ग्लास पाणी घेतलेला आहे. आता ही फुलं आपल्याला सकाळीच मिळतात, कारण संध्याकाळी जर रात्री जर केला तर रात्री ह्या फुलं अशी बारीक होऊन जातात आणि त्यांचा वास थोडा वेगळा येतो किंवा ती बाशी होतात. आपल्याला ताज्या ताज्या फुलांचाच अर्क बनवायचा आहे. ही 10 ते 15 फुलं, एक ग्लास पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये सकाळी ही 10 ते 15 फुलं आपण त्यामध्ये भिजत घालायची आहे ह्या पद्धतीमध्ये. आणि आपल्याला हा ग्लास सकाळी झाकून ठेवायचा आहे आणि संध्याकाळी म्हणजे आपल्याला संध्याकाळी किंवा रात्री झोपताना ही फुलं आपण त्यातली काढून घ्यायची आहे, पाणी गाळून घ्यायचं आहे. फुलं काढल्यानंतर फुलं फेकून द्यायची आहे आणि हे पाणी जे एक ग्लास पाणी आहे ते तुम्ही रात्री एक वाटी म्हणजे ह्या ग्लासामधलं पूर्ण ग्लास प्यायचं नाही आहे, एक वाटी पाणी यातलं किंवा अर्धा ग्लास पाणी तुम्ही रात्री झोपताना प्यायचं आहे आणि सकाळी उठल्यावर ते उरलेलं पाणी सकाळी घ्यायचं आहे. तुम्ही ते फ्रीजमध्येही ठेवू शकतात किंवा वरही ठेवू शकतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा असंच पाणी ताजं करायचं आहे आणि हे पाणी पिल्यामुळे आपल्याला असे जे मी तुम्हाला आधी सांगितले ते जे प्रकार आहेत आपले किंवा आपल्याला जो त्रास होतो तो त्रास आपला बराचसा असे आपले 4-5 आजार यातून नाहीसे होतात. आणि पानांचा काढा केला तर त्यातूनही वेगळे आपले आजार असतात ते आपले कमी होतात. तर हे नक्की करून पहा. आता याची साखर कशी करायची? ही फुलं अशीच एक वाटी पाणी घ्यायचं, एक वाटी पाणी घ्यायचं, त्या वाटीमध्ये 10 ते 15 फुलं म्हणजे इतकी फुलं आपण त्या वाटीमध्ये टाकायची आहेत आणि ती रात्रभर ठेवायची आहे किंवा दिवसभर ठेवायची, सकाळी टाकायची. मी हे दाखवलं त्याप्रमाणेच फक्त एकच वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 10 ते 15 फुलं टाकायची आहे आणि ती फुलं रात्री काढून घ्यायची आणि ते पाणी, ते एक वाटी जे पाणी राहील त्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे आणि ती आपल्याला सुकवायची आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसंच एक वाटी पाणी तयार करायचं फुलांचं आणि ते पाणी पुन्हा त्या साखरमध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा ते सुकवायचं आहे आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी पुन्हा एक वाटी साखर तशीच पाणी तयार करायचं आहे आणि ते पाणी पुन्हा त्या साखरमध्ये टाकायचं आहे. असं 3 वेळा आपल्याला त्या साखरमध्ये ह्या फुलांचं पाणी तयार करून टाकायचं आहे आणि ते 3 वेळा टाकलेलं पाणी त्या साखरेमध्ये आपल्याला सुकवायचं आहे आणि सुकवल्यानंतर ती साखर आपण पिठी साखर करून म्हणजे मिक्सरमध्ये बारीक दळून ती साखर आपण भरून ठेवायची आहे. तुम्ही केव्हाही ती साखर पाण्यामध्ये टाकून ते पाणी पिऊ शकतात. म्हणजे हे झालं पारिजातकांच्या फुलांची साखर झाली तयार. म्हणजे तुम्ही जेव्हा फुलं नसतील तेव्हा ती साखर फुलांचा अर्क म्हणून वापरू शकतात. परंतु जर आपल्याकडे झाड असेल किंवा तुम्ही कुठून फुलं मिळत असतील तर फुलांचा हा अर्क नक्की करून पहा. याने बरेचसे आजार नाहीसे होतात. मी जे सांगितले ते प्रॉब्लेम आपले झपाट्याने कमी होतात, कारण मी स्वतः हे करत आहे. तरी तुम्हीही करून पहा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि असा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला मात्र विसरू नका. माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब लवकर करा म्हणजे तुम्हाला असेच येणारे पुढील माहिती, आयुर्वेदिक माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि रेसिपींचेही नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. परंतु आता पावसाळा सुरू झाल्यामुळे बऱ्याचशा वनस्पती फुलं बहरलेली आहेत, म्हणून मी जरा आयुर्वेदिक व्हिडिओ टाकत आहे. तरी तुम्ही प्लीज पहा आणि इतरांनाही शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.